ट्रायंगल ट्रायंगल म्हणजे त्रिकोण. ट्रायंगल ट्रायंगल म्हणजे त्रिकोण. C Y L I C Y L I N D E R N D E R Cylinder cylinder म्हणजे दंडगोल.
cylinder.
सिलेंडर म्हणजे दंडगोल. S S U S U Q U A R E A R E Square square म्हणजे चौरस.
Square.
स्क्वेअर म्हणजे चौरस.
आमच्या आ- आमच्या शाळेमध्ये अ, वर्गामध्ये भिंतीवर डिजिटल बोर्ड बनवलेले आहे. त्याचा उपयोग आपल्या मुलांच्या अभ्यासासाठी होतो. तर आपण आज काय पाहणार आहोत? तर ऋतू. तर ऋतू कोणते कोणते आहेत माहिती का तुम्हाला? सांगा बरं.
शरद, पावसाळा,
उन- उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. बघा, त्याच ऋतूचे उपऋतू पण असतात. बघा, पावसाळ्यामध्ये कोणता उपऋतू येतो? शरद आणि वर्षा.
शरद, वर्षा, वसंत, वसंत, ग्रीष्म,
त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये कोणता येतो? वसंत आणि ग्रीष्म. आणि उन्हाळ्यात कोणता येतो?
हेमंत, शिशिर.
तर बघा, अ, श- हा, इथं आहे हिवाळा ऋतू. कोणता?
हिवाळा.
हिवाळा ऋतूमध्ये अ, कोणते अ, उपऋतू येतात? हेमंत आणि शिशिर.
हेमंत आणि शिशिर.
बघा, या या ऋतूमध्ये शरद आणि वर्षा हे उपऋतू आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला सण येतात. कोणते कोणते?
नागपंचमी, पोळा, गणेशोत्सव,
नागपंचमी, गणेशोत्सव. आता इथं आहे उन्हाळा, आहे की नाही? समर.
होळी,
मग त्याच्यामध्ये वसंत आणि ग्रीष्म हे ऋतू येतात. मग त्याच्यात कोणते सण येतात?
होळी, महाशिवरात्र, गुढीपाडवा,
होळी, महाशिवरात्र, गुढीपाडवा. आणि आता इथं आहे हिवाळा, त्याच्यामध्ये हेमंत आणि शिशिर.
शिशिर.
मग कोणते सण येतात त्याच्यात?
दसरा, दिवाळी, मकर संक्रांत.